मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज हा व्हिडिओ समस्त संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांचं भविष्य उज्ज्वल करणारा असणार आहे. या ठिकाणी आपण इथून पुढची रूपरेषा 19 जुलैच्या मध्ये ह्या 8-10 दिवसाच्या काळामध्ये काय करायचं ह्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आणि अतिशय 5 ते 7 मिनिटांमध्ये हा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती कमी वेळामध्ये कसं देईल ह्यासाठी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज Sacchidanand Puri social media YouTube जे आहे ते समस्त संघटना एसटी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आवाज. या पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा मित्रांनो. या ठिकाणी संघटना विरहित एसटी कर्मचारी विचार मंथन संवाद दौरा फक्त आणि फक्त वेतन आयोगासाठी आपण या ठिकाणी चालू करायला लागलो मित्रांनो. या दौऱ्याचं कारणही तसंच आहे. गेल्या 3 वर्षापासून आपण शासन दरबारी वेगवेगळ्या आंदोलनातून अर्थसंकल्पाचं असेल अधिवेशन, पावसाळी अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशन असेल, त्या ठिकाणी प्रत्येक वेळी आपण प्रत्येक आझाद मैदान असो किंवा नागपूरचं स्टेडियम असो, यशवंत स्टेडियम, त्या ठिकाणी पाठपुरावा सरकारला करायला आपण कुठेही कमी पडलो नाही. आणि त्याच आंदोलनाची दखल घेत याही वेळेस आपण पावसाळी अधिवेशनासाठी समजा आत्मक्लेश, लक्षवेधी, अन्नत्याग, आमरण उपोषण केलं. त्या ठिकाणी माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्वतः आपल्या त्या आंदोलनाची दखल घेऊन संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाला घेऊन मुख्यमंत्री साहेब, एसटीचे प्रशासकीय अधिकारी आपले VCMD साहेब आणि संबंधित अधिकारी, तसेच मंत्रालयातील वित्त सचिव, परिवहन सचिव आणि संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री साहेब स्वतः आणि आपले शिष्टमंडळ यांच्यामध्ये फक्त आणि फक्त 7व्या वेतन आयोगावर चर्चा होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी कुठलाही मधला मार्ग नाही ना दुसरा कुठला ऑप्शन नाही मित्रांनो. या ठिकाणी फक्त आणि फक्त आपल्या या जी काही 19 जुलैला बैठक होणार आहे त्याच्यामधून एकच फळ भेटणार आहे, एसटी कर्मचाऱ्यांचे हित. आणि एसटी कर्मचाऱ्यांचे हित हे फक्त सेवा ज्येष्ठतेनुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग त्या ठिकाणी लागू करावा. म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचं हित या ठिकाणी 100% आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जे काय आपला पहिला मुद्दा आहे की संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांचे विचार मंथन संवाद दौरा. तर मित्रांनो, मी आपल्या महाराष्ट्रातील 250 आगारापर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु 31 डिव्हिजनमध्ये जेवढे काय आपल्या रूटवर आगारे येतील त्या आगाराचा आपण त्या ठिकाणी एक 10 मिनिटं 15 मिनिटं वेळ देणार आहोत. आणि जी काही समजा मुख्य डिव्हिजन आहे, विभाग आहे, त्या विभागामध्ये मध्यवर्ती ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रत्येक डिव्हिजनला भेटीगाठी देणार आहोत. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या लोकांनी आजपर्यंत हाडाची काडं करून ही एसटी व्यासपीठ, एसटीचं व्यासपीठ, एसटीचं महामंडळ जडणघडण, कम्युनिकेशन अबाधित राखण्याचं काम केलेलं आहे, अशा आमच्या चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, पर्यवेक्षक अधिकारी, लिपिक वर्ग या सर्वांच्या गाठीभेटी घेऊन विचारमंथन संवाद दौरा आपण या 8 दिवसामध्ये पार पाडणार आहोत. याचं कारण आहे की आपण 19 जुलै रोजी माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत वेतन आयोगावर त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग का दिला पाहिजे, एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची का गरज आहे, एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग कशा पद्धतीत दिला पाहिजे, त्या ह्याच्यावर आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा करणार आहोत. आणि जी काय आपली पुढील रूपरेषा आहे, आपली पुढची रणनीती आहे, मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी झाला आपला हा संवाद दौरा. प्रत्येक डिव्हिजनला आपला पोचायचा मानस आहे, कारण की आपल्यामध्ये खूप तज्ज्ञ हुशार मंडळी, सुज्ञ हुशार मंडळी आहे. त्यांचे अनुभव, त्या ठिकाणी त्यांचे विचार, आपल्यामध्ये काय कमी आहे, आपल्याला त्यांच्याकडून काय घेता येईल, मुख्यमंत्री साहेबांना चर्चेसाठी सामोरं जाण्यासाठी या सर्व वरिष्ठ बांधवांची, बंधू भगिनींची त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वादी रूपी शिदोरीची गरज आहे मित्रांनो. त्यामुळं आपला हा संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांचा विचार मंथन संवाद दौरा आपण घेऊन प्रत्येक विभागाला पोहोचणार आहोत. आणि त्या ठिकाणी मला 100% खात्री आहे की प्रत्येक विभागातून संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या या विचारमंथन दौऱ्याचं जंगी स्वागत होईल आणि त्या ठिकाणी विचार ऐकण्यासाठी सर्व विभागातील कर्मचारी जास्तीत जास्त शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहतील. मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्यासोबत दिनांक 19 जुलै रोजी 7व्या वेतन आयोगावर चर्चा होणार आहे. आपली जी काही 19 जुलैला बैठक होणार आहे ती बैठक फक्त आणि फक्त वेतन आयोग, वेतन आयोगाशिवाय दुसरा कुठलाही विषय नाही, मधला मार्ग नाही ना कुठला ऑप्शन नाही मित्रांनो. फक्त आणि फक्त वेतन आयोगावर त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत आणि ठाम राहणार आहोत. म्हणून जो काही दुसरा मुद्दा आहे, फक्त आणि फक्त चर्चा होणार ती वेतन आयोगावर, दुसरा कुठलाही विषय नाही मित्रांनो. या ठिकाणी दिनांक 9-10 कामगार संघटना कृती समिती आणि 17 रोजी संप आणि आंदोलन करत आहे समजा सेवा शक्ती संघ. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला 100% सांगतोय, तुम्ही बघा गेल्या 3 वर्षापासून एसटीचा संप झाल्यापासून ही सेवा शक्ती असेल किंवा संयुक्त कृती समिती असेल, ह्यांचे जे आंदोलन आहेत, ह्यांचं जे काही संप वगैरे, ह्यांचे धमक नाही करायची काय सुद्धा तुम्हाला सांगतो, मी सांगतो तुम्हाला, ह्यांच्यात अजिबात ती धमक नाही संपन वगैरे करायची काय सुद्धा, कारण की ते त्यांच्या पक्षश्रेष्ठीला त्रास होईल असं कुठलंही पाऊल उचलीत नाही. एक ह्यांचं ढोंगीपणा मी तुम्हाला सांगतो, ह्यांचं आंदोलन उपोषण जे असतं समजा स्ट्राईक असतो समजा संपाची नोटीस असते, ही आंदोलन जे असते ते अधिवेशन काळात का नसते? अधिवेशन काळ झाल्यावरच ह्यांना ह्या सर्व गोष्टींना पेव कसं काय फुटतोय मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घेतल्या पाहिजेत. का? त्याचं कारण एक आहे, कारण की ह्या कृती समितीतल्या जी काही संघटना आहेत, ही जनसंघ असेल का सेवाशक्ती संघ असेल, हे कुठल्या ना कुठल्या पक्षांच्या, राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांच्या विचारानं प्रेरित आहे आणि त्या संघटना त्या पुढाऱ्यांच्या विचाराच्या पलीकडे जात नाहीत. आणि ते पुढारी जे आहेत समजा हे संघटना चालवणारे, ते पुढारी त्यांच्या पक्षश्रेष्ठींच्या विचारांच्या पुढे जात नाहीत मित्रांनो. त्यामुळं हे फक्त आणि फक्त एसटी कर्मचाऱ्यांची वेळ काढूपणाची लक्षण आहे. एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून लवकरात लवकर हा वेळ निघून कसा जाईल आणि आचारसंहिता एकदा कशी पडेल यासाठी ही सगळी रणनीती आहे मित्रांनो. अजिबात कुठला 17 तारखेला संप होणार नाही, नाही 9-10 तारखेला कुठला संप होणार नाही. अजिबात कुठल्या महाराष्ट्रातील जनतेनं सुद्धा अजिबात टेन्शन घेऊ नका काय सुद्धा, कारण की ह्या आमच्या सगळ्या संघटना आहेत त्या लबाड आणि डोंगे आहेत, एसटी कर्मचाऱ्यांचं अहित जपणारे आहेत मित्रांनो. या ठिकाणी ह्यांच्या अशा वर्तणुकीमुळं आजपर्यंत एसटी कर्मचारी फक्त आणि फक्त देशोधडीला लागण्याचं काम ह्या सर्व संघटनांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये जुन्या तर आहेत पण नव्यांचं सुद्धा त्याच पावलावर पाऊल आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही आता कुठंतरी सुज्ञ बनून, डोळस बनून त्या ठिकाणी विचार करून साथ कुणाला द्यायची हा तुम्ही विचार करायचा मित्रांनो. ज्या 25 वर्षात या संघटनेने करून दाखवलेलं नाही, ज्या 3 वर्षात ह्या कृती समितीला जमलं नाही, ते संघटना विरुद्ध एसटी कर्मचाऱ्यांच्या एका कंडक्टरनं करून दाखवलेले मित्रांनो. इतकी ताकद मोठी आणि सत्याची असते मित्रांनो. त्या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय की ही 9-10 तारखेचा 17 तारखेचा संप ही फक्त दिशाभूल आहे, मृगजळ आहे. ह्या अशा लोकांच्या तुम्ही कुणीही नादी लागायचं नाही मित्रांनो. भलेही आषाढी एकादशी होईल, परंतु चर्चा आपली मुख्यमंत्री साहेबांसोबत आहे, दुसऱ्या कुठल्याही ऑदर मंत्र्यासोबत नाही मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील 1 लाख कर्मचाऱ्यांना विश्वास आहे की एकनाथजी शिंदे साहेब आता 100% एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग देतील आणि तीच आस आपण मनाशी बाळगून एकनाथजी शिंदे साहेब यांना त्या ठिकाणी चर्चेसाठी सामोरे जाण्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या बंधू आणि भगिनी, जी काय माझे मायबाप आहेत, माझे वरिष्ठ आहेत, विचारांना थोर आहेत, अशा थोरा मोठ्यांचा विचाररूपी आशीर्वाद घेऊन तीच शिदोरी घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चेला सामोरे जाण्या अगोदर आपण हा संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांचा विचार मंथन संवाद दौरा आखणार आहोत मित्रांनो. आणि ह्याची सुरुवात कशा पद्धतीतून कुठल्या डिव्हिजनमधून होईल हे तुम्हाला मी उद्याच्याला संध्याकाळी लाईव्ह येऊन सांगतो. त्यामुळं कुठल्याही लबाड लाडग्यांच्या भूलथापांना बळी न पडता फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी 7व्या वेतन आयोगावर तटस्थ राहायचं आहे. एकच मिशन, आता स्लोगन ध्यानात ठेवायचं, एकच मिशन 7 पे कमिशन, हक्काचा वेतन आयोग आपण कधीच सोडायचा नाही मित्रांनो. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातील तमाम जनतेने, महाराष्ट्रातील समस्त एसटी कर्मचाऱ्यांनी या 7व्या वेतन आयोगाच्या लढाईमध्ये आत्ममनातून म्हणजे हृदयातून ही सुरुवात करायची मित्रांनो आणि विचारातून संपवायची. जी गोष्ट तनामनातून आणि धनातून चालू होत असते ते विचारानं संपल्यानंतर 100% आपल्याला यश भेटतं मित्रांनो. आणि त्यामागं सच्चिदानंद पुरीसह संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या म्हणजे जीवाचं रान करून आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांसोबत त्या दिवशी ही बैठक पार पाडणार आहोत. या बैठकीमध्ये एकच स्लोगन आहे, only mission, only one mission, seven pay commission. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री साहेबांसोबत दुसरी कुठलीही चर्चा होणार नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा वेतन आयोगावर झाली, वेतन आयोग आपल्याला साहेबांनी मान्य केला नाही केला, ह्याच्यानंतर जी रूपरेषा आहे ती तुम्हाला आम्ही समजा अकोला किंवा इतर डिव्हिजनमधून जी काय आपली सुरुवात होणार आहे, 100% तर अकोला डिव्हिजनमधून सुरुवात होणार आहे, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण 100% उद्याची जी काय रणनीती आहे आपल्या या संवाद दौऱ्याविषयी ती तुम्हाला स्पष्ट केली जाईल मित्रांनो. बस आजच्या पुरतं एवढंच. एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज, सच्चिदानंद पुरी आणि समस्त संघटना विरुद्ध एसटी कर्मचारी महाराष्ट्र राज्य. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.